देव जय शक्तिपीठ, भक्तिपीठा मागून शक्तिपीठाचा घाट. जय देव जय देव.
जय देव जय देव जय शक्तिपीठ, भक्तिपीठा मागून शक्तिपीठाचा घाट. जय देव जय देव.
बाधितांनी मग हरकती दिल्या, पण सुनावणी एकच नाही झाली. विधानसभा मग तोंडावर आली, मुख्यमंत्र्यांची सभा कोल्हापूरला झाली. भयभीत रावांनी सूचनाही केली. जय देव जय देव जय शक्तिपीठ,
शक्तिपीठा मागून शक्तिपीठाचा घाट. जय देव जय देव.
विधानसभेची माग निवडणूक आली, बाधितांना आश्वासनही मिळाली. शक्तिपीठ थांबू म्हणून सरकारची बंब झाली. तिजोरी बंद करून अधिसूचना ही झाली. मतदारांनी त्यावर भिस्तेच ठेवली. जय देव जय देव जय
शक्तिपीठ, शक्तिपीठा मागून शक्तिपीठाचा घाट. जय देव जय देव.
विरोधक ताकद लावू लागले, पाशवी मताने भाजप पुढे आले. पहिल्याच बैठकीत निर्णय झाले, शक्तिपीठाचे मार्ग पुन्हा उघडले. अडाणी बाई बळीचे वाटोळे झाले. जय देव जय देव जय
शक्तिपीठ, शक्तिपीठा मागून शक्तिपीठाचा घाट. जय देव जय देव.
संघर्ष समिती जागी हो झाली, कोल्हापूर वगळून धावपळ केली. पोलिसी बळावर सक्ती केली, काही ठिकाणी जबरदस्ती केली. शेतकऱ्यांची यांनी गोचीच केली, तिथून त्यांना हाकलून लावले. जय देव जय देव
जय शक्तिपीठा, शक्तिपीठा मागून शक्तिपीठाचा घाट. जय देव जय देव.
जय देव जय देव जय शक्तिपीठ, भक्तिपीठ मागून शक्तिपीठाचा घाट.
जय देव जय देव. शक्तिपीठ महामार्ग रद्द रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.